होता वेशी संदर्भातला. 5 वर्ष झाली ही वेस अद्यापही पूर्ण झालेली नाही. काय आहे नक्की कारण याचं?
हे पहा, आमच्या गावामध्ये ज्येष्ठ कारभारी मंडळी आहेत. ज्येष्ठ कारभारी मंडळी आणि तरुण मंडळी आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्वजण एकत्र येऊन जे जुने मंडळी आहेत, नवीन मंडळी आहेत, हे दोन्ही मंडळींना एकत्र करून भविष्यामध्ये एक महिनाभराच्या आतमध्ये निवडणूक झाल्या झाल्या आम्ही निकालाची पण वाट पाहणार नाही. सभापती आनंदराव शिंदे साहेब आहेत, सरपंच कल्याणराव आहेत, अजून ज्येष्ठ मंडळी, जुनी कारभारी मंडळी आहेत, सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही तो त्या ठिकाणी इशीचं काम लवकरात लवकर, ट्रस्ट मंडळी आहेत, सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आणि जुन्या मंडळींना लवकर वेशीचं काम चालू करू. जसं सभामंडपाचा विषय पण तुम्ही काढला, त्या साहेबांच्या माध्यमातून 20 लक्ष रुपये दिले होते, अहो दिले, सभामंडप पूर्ण झाला, परंतु कोरोनाचा काळ आला. नंतरच्या काळामध्ये सरकार तीन पक्षांचं सरकार होतं, निधी अभावी अडचण आली. त्याच्यानंतर एक दिवस पाऊस खूप पडत होता, आम्ही असेच बसलो होतो तरुण सर्व सहकारी, आणि मीच विषय काढला का चला आता आपल्याला काही काम नाही तर आपलं सभामंडप काम अपूर्ण आहे. मी 4-5 जणांना, माझ्या सहकारी मित्रांनी बी 4-5 जणांना फोन लावले. मी बोललो बाबा 50 सिमेंटच्या कोणी पहिल्या माझ्याकडून सुरुवात, तसंच माझ्या जवळचे सहकारी सभापतींचे चुलत भाऊ आपले काय नाव शिंदे सेल्सवाले, त्यांना फोन लावला. त्यांनी मला म्हणले सरपंच भैरवनाथाच्या मंदिरासाठी काय सभामंडपाला काय लागतं ते फरशी माझ्या मार्बल घेऊन जावा. 1.5 लाख रुपयाचं मार्बल दिलं, काहींनी विटा दिला. सर्वच लोकांनी, सर्व पक्षातील लोकांनी त्या ठिकाणी मदत केली. मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी कोणतेही त्या ठिकाणी राजकारण केलेले नाही. आता सभा वायरिंग एकाने फुकट दिली, म्हणजे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लोकांनी आम्हाला लोकवर्गणी काढून दिल्या. की शाळेचं काम सुद्धा वळसे पाटील साहेबांनी सुद्धा शाळेला 35 ते 40 लाख रुपये दिलेत आणि लोकवर्गणीत वाढदिवसाचे निमित्त करून लोकांनी बी पैसे दिलेत. आम्ही अशा गोष्टीमध्ये वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या गोष्टीमध्ये आम्ही राजकारण करत नाही आणि साहेबांना सुद्धा अशा गोष्टीमध्ये राजकारण केलेलं आवडत नाही. त्यामुळं जे गोष्टी आता आहे विषयीच्या ते लवकर आम्ही सगळं विचारांनी पूर्ण करू, सर्वांना बरोबर घेऊन.